Dharmaveer 2 या सिनेमाच्या ट्रेलर रिलीजसाठी उपस्थित असणारे राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुंबई उपनगराचे पालकमंत्री सन्माननीय लोढा साहेब, आशिष शेलारजी, त्याचप्रमाणे ज्येष्ठ कलाकार श्री जितेंद्र साहेब, गोविंदाजी, महेशजी, आपल्या सर्वांचे लाडके अशोक सराफजी, बमन इराणीजी, पुनीतजी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित Dharmaveer या सिनेमाचे सर्व फॅन मंडळी, खऱ्या अर्थाने Dharmaveer ज्या वेळेला हा सिनेमा रिलीज झाला तो बघण्यासाठी जी गर्दी होती आणि जो उत्साह होता तो सिनेमा बघितल्यानंतर मला खात्री होती की या सिनेमाचा सिक्वेल हा यायलाच पाहिजे. आणि काही सिनेमा मनोरंजनासाठी असतात, काही सिनेमा समाजात एक मेसेज देण्यासाठी असतात आणि काही सिनेमा हे इतिहास रचवण्यासाठी असतात आणि Dharmaveer हा त्यातला एक आहे. मला खात्री आहे की हा सिनेमा निश्चितपणे Dharmaveer 2 हा त्याच उत्साहाने महाराष्ट्रातलीच नव्हे तर देशातली संपूर्ण जनता बघेल आणि राजकारणातले म्हणा, समाजकारणातले म्हणा, उत्तम धडे या राज्यातील, या देशातील तरुण पिढीला प्राप्त होतील. खरं तर हा सिनेमा किंवा हा ट्रेलर रिलीज करण्यासाठी आजच्यापेक्षा उत्तम क्षण नव्हता, दिवस नव्हता. गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येस हा सिनेमा आपण याचा ट्रेलर रिलीज करत आहात. गुरु कसा असावा आणि त्याचा शिष्य कसा असावा याचं उत्तम उदाहरण या सिनेमातून समाजासमोर येत आहे आणि म्हणून आज निवडलेला हा क्षण अत्यंत उत्तम आहे. माझ्या या संपूर्ण Dharmaveer 2च्या टीमला मनापासून शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.